आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
अहो आईच्या शेजारी पोरगी झोपायला आहे, उशीत मोबाईल आहे तरी आईला माहीत. रातच्या 3:30ला उशीत काळी पिवळी होऊन नाचायला लागली बो. बाप म्हणला आपल्या घरावर कोणी बाणामती केली काय? पाठपर्यंत काठी घेऊन आलीत राहिला. शेवटी सकाळी बॅटरी ऑफ झाली होती आणि त्यातून मोबाईल बाहेर काढला आणि पोर 6ला रिपीट केली तरी पावडर लावून 8ला कॉलेजला आहे. आता नको, लई मारलं. पण या अवलादी सोप्याना याने रिंगटोन लावली, प्यार किया कोई चोरी नहीं की, चुप चुप क्या है भरना क्या, प्यार किया तो डरना क्या. ती म्हणली असं राहतं वय. मग तिचा भाऊ म्हणला हे असं गबाळ ऐकायचं नाही. त्याने बुलेटचा सायलेन्सर काढून आणला, याने रिंगटोनच चेक केली, मी काय बी करील पाटला चलियो. शेवटी बापानं उचलली आणि मामाच्या घरी नेली. आता मामाच्या घरी नेल्या, परस्पर मामाच्याकडे लग्न केलं. हा 8 दिवस गावात एकच रिंगटोन ऐकत बसला, मुबारक हो तुमको शादी तुम्हारी आणि सदा खुश रहो तुम दुआ है हमारी. लय अवघड आहे महाराज. बरे प्रेम काय चाललंय महाराज? प्रेम करू नये अशा वाईट विचाराचा मी नाही, पण त्याला दर्जा असावा महाराज. गावात भंगारवाला आला, त्याने तिकून आवाज टाकला भंगारवाले, त्याचंही कॅरेज मोकळं होतं आणि ही भंगार होती. पाहता काय गेली बसून. लय अवघड आहे. बरं आता मला सांगा पोरी हो, एक भावाच्या नात्याने एक वाक्य बोलतो, पोरगी पळून जर गेली तर पोरगी फक्त मोबाईल बंद करते, पण तुमची आई मात्र आयुष्यभरासाठी स्वाभिमानानं जगलेल्या त्या जीवनाच्या घराचे दरवाजे मात्र आयुष्यभरासाठी बंद करत असते. हे कधी कर विषय घेणार आम्ही. एखाद्या मुलाच्या क्षणिक प्रेमासाठी मोहजाळामध्ये आम्ही गुंतून जातोय, पण खऱ्या अर्थानं त्या बापानं रक्ताचं पाणी केलं. तुमच्या बापाला गाव सांगत होता भिकारी आहेस तू, तो बाप म्हटला पैशानं भिकारी असेल पण माझी लेकरं माझ्यासाठी कोहिनूर हिरे आहेत. पण तोच हिरा जर तुम्ही तुमच्या पळून जाण्यानं काळा पडणार असेल तर त्या बापाची काय अवस्था होत असेल विचार केलाय आम्ही कधी? विचार केलाय आम्ही? अहो काय असतो हा शेतकरी बाप, समजून घेण्याचा प्रयत्न झाला आयुष्यात कधी? या बापानं दिवसाची रात्र केली आणि रात्रीचा दिवस करून तुम्हाला घडवलंय, आणि त्या बापाच्या तोंडाला जर काळं फासणार असाल तर जगता कशासाठी आम्ही? सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा. अहो आणि सगळ्यात महत्त्वाची अवस्था ही लव्ह मॅरेजचे काढणं वाढण्यामागं कुठंतरी पालक सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. कदाचित माझं बोलणं महाराज तुम्हाला खटकेल, पण आता कोल्हापूर असू द्या नाही तर पुणे असू द्या, सध्या आम्ही मुलाचं कर्तृत्व मुलगी देताना पाहत नाही. आम्ही मुलीचं लग्न करताना मुलाचं कर्तृत्व न पाहता मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आमच्या मुली देतोय. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी मुलाचं कर्तृत्व न पाहता आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या मुली दिल्यात, तुमची मुलगी आज बंगल्यात आहे, कधीही भेटायला जा, तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं मुलाचं कर्तृत्व पाहून आपल्या मुली दिल्यात, कधीही भेटायला जा महाराज, कधीही तिच्या तुमची पोरगी झोपडीत आहे पण चेहऱ्यावर मात्र समाधान आहे. कारण जेवढी मोठी पार्टी आज तेवढी सरळ राहिली नाहीत कार्टी. इको कमी करा दादा.
आज बापाच्या पैशा उन्मत्त झालेला पोरग जर व्यसनी निघालं ना, तुमच्या लेकीला 10 कोटी रुपये खर्च करा असं कधीच वाटत नाही. आपल्या वडिलांनी आपल्याला डोलीत बसून पाठवलं, तिला वाटतं आयुष्यभरासाठी माझ्या बापानं मला तिरडीवर झोपवलं. लग्न भातुकलीचा खेळ नाही, आयुष्याचा मेळ आहे. आणि लग्न करताना कधीच मुलाच्या बापाची तुम पुढे संपत्ती पाहू नका, मुलाचं कर्तृत्व पहा. आपली मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहिल्याशिवाय राहणार नाही. इथं जेवढी जेवढी शेतकऱ्याची पोरं आहेत महाराज, एकदा जोरदार काढून टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. कारण आमची शेतकऱ्याची पोरं एवढी स्वाभिमानी आहेत महाराज, एवढी स्वाभिमानी आहेत. आज 36च्या कमीत कमी 50-50 नवरदेव आपल्या गावात असतील, आहेत की नाही? पण आजही बाप सांगतो, एक काम कर, एक काम कर, आता लग्न करायचंय, आता इथं राहून कोणी पोर देणार? तू एक काम कर, पुण्याला जा नाही तर मुंबईला जा, पण कुठं तरी MIDC जाऊन चिटक, काय लागल ते तुला इकडून पाठवतो, पण मागं येऊ, लग्न झाल्यावर बघू काय करायचे. पण आमचं शेतकऱ्याचं पोरग सांगतं 36चा झालोय, 40चा होईल, पण खोटं बोलून लग्न करणार नाही. तर काही गावातलाही बाप हुशार राहत्यात, पोराचं लग्नाचं वय झालं का दिलं त्याला चाकण MIDCत पाठवून, तू तिथं राहून चिटक, एखाद्या MIDC चिटकून राय, काय लागल ते इकून पाठवतो, लग्न झाल्यावर बघू. आला 5च महिन्याने गावात पेढे घेऊन, आपला पाव्या परमनंट झाला, आपला पाव्या परमनंट झाला. शेजारी म्हणतो मला 92% मार्क होते आणि याच्या पाप्याला 48% मार्क होते. असा कांतादेव तिकडे जाऊन याला पावन झाला बुवा, हा परमनंट झाला. आता गावात 4-2 ईडी राहतात महाराज, त्यांनी विचार केला एवढं पोरग परमनंट झालंय, चांगल्या ठिकाणची टकलंय, मग आपली पोरगी देऊन टाकू. आता लग्नाला 10 लाख खर्च केला, फक्त एकच वर्ष गेलं बुवा. संध्याकाळची 6:30 गावात आला एक छोटा हत्ती, मागं डोकून पाहिले, गॅसची टाकी, फ्रीज, पलंग, पुढे डोकावलं डायव्हर, डायव्हरच्या बाजूला पप्या, पप्याच्या बाजूला गुड्डी. म्हणलं काय झालं बुवा? कंपनी अंबरनाथला गेली. लय अवघड आहे महाराज. कमीत कमी आमची शेतकऱ्याची पोरं असं तर करत. आणि सगळ्या बहिणींना एक विनंती आहे, इथून पुढं लग्न करताना पहिल्यांदा मुलामधल्या 12 गोष्टी पाहायच्या, त्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं, लग्नाला हा म्हणायचं. पहिली गोष्ट, त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तो तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, पत्रिकेचा विचार नंतर करा, पहिली त्याची HIVची टेस्ट करा. तिसरी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, मनानं मात्र तो गोरा असावा. चौथी गोष्ट, त्याचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून पोळून लाल करून तो मारणारा नसावा. पाचवी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण पोलीस डिपार्टमेंटची त्याच्या नावावर एकही केस नसावी. सहावी गोष्ट, तो रोज तुम्हाला चटणी भाकर खायला घालणारा असावा, पण पतपेढ्यांचे कर्ज काढून घरात मात्र पंचपक्वान्न घालणारा नसावा. सातवी गोष्ट, तो लेझिम खेळण्यात तरबेज असावा. गावातला सप्ताह निघेल ना, दिंडीमध्ये सगळ्यात पुढे तो लेझिम खेळायला असावा, पण रात्रीच्या 11 नंतर घरी मात्र लेझिम खेळत येणारा नसावा.
आठवी गोष्ट, तो अशोक कामटे शिवरायांसारखा लढवय्या असावा, पण पांचट रोगानं दगावणारा नसावा. नववी गोष्ट, खऱ्या अर्थानं तो अण्णाभाऊ साठेंसारखा गावोगावी फिरून पोवाडा गाणारा असावा, पण घरात 24 तास बसून पांचट शिव्या देणारा मात्र नसावा. दहावी गोष्ट, तो शंभूराजेंसारखा वाघाला फाडणारा असावा, पण गावातल्या चौकात दारूच्या बाटल्या मात्र फोडणारा नसावा. आणि 11वी महत्वाची गोष्ट, तो पुंडलिकाप्रमाणे संत रोहिदास महाराजांप्रमाणे माता पित्यांची सेवा करणारा असावा आणि दोन भावांमध्ये प्रेम करणारा असावा. माझ्या बहिणींनो, फक्त 11 गोष्टी आपलं लग्न करताना पहा, तुमची लेक दुःखित अंतकरणानं कधीच माघारी येणार नाही, माघारी येणार नाही. खऱ्या अर्थानं आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी जीवाचं रान केलंय, त्या माता पित्याची सेवा करा.